मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी आक्रमक भूमिका घेत सरकारला इशारा दिलाय. तसंच जरांगे पाटील हे मुंबईमध्ये येण्यावर देखील ठाम आहेत. अंतरवाली सराटीमधून जरांगे पाटील हे मुंबईकडे रवाना झालेले आहेत. जरांगे पाटलांना मुंबईत आंदोलन करण्यासाठी एका दिवसाची आता परवानगी देण्यात आली आहे. बघूया.
आम्हाला जर एका दिवसाची परवानगी दिली तर एका दिवसात मागण्याची अंमलबजावणी करा लगेच.
मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही आमच्या मंत्रिमंडळाने मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा आम्ही निर्णय घेतला.
माघारी समान संपला आता ते विषय 2 वर्ष माघारच घेतले. आता आरपार आरपार निर्णायक टप्पा.
माझी आजही या निमित्तानं जरांगे पाटलांना विनंती आहे की त्यांनी हे आपलं आंदोलन स्थगित करावं.
मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी एल्गार पुकारला असून मराठ्यांनी मुंबईकडे कूच केली आहे. एका दिवसासाठी आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटलांना आंदोलन करण्याची परवानगी मुंबई पोलिसांकडून देण्यात आली आहे. अटी शर्थींसह जरांगे पाटलांना आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे. तसंच मुंबई जाऊन आरक्षणाचा गुलाल उधळून येणार असल्याचा विश्वास Manoj Jarange Patil यांनी व्यक्त केला आहे. जरांगे पाटील यांना एक दिवस आझाद मैदानात आंदोलन करण्याची परवानगी देण्यात आली आहे. आंदोलनासाठी आझाद मैदानात 5000 लोकांनाच येता येणार आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंतच आंदोलन करण्याची परवानगी देण्यात आली आहे. शनिवार, रविवार व शासकीय किंवा सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी परवानग्या देण्यात येणार नाहीत. मुख्य आंदोलकांसोबत फक्त 5 वाहनांनाच आझाद मैदानापर्यंत जाण्यास परवानगी असेल. पोलिसांनी निर्देशित केलेल्या Shivdi, A shed, cotton green परिसरात वाहनांच्या पार्किंगची सोय करण्यात आली आहे. परवानगी घेतल्याशिवाय ध्वनिक्षेपक, सार्वजनिक प्रचार यंत्रणा किंवा गोंगाट करणाऱ्या उपकरणांचा वापर करता येणार नाही. आंदोलनात सहभागी लोकांना आंदोलनस्थळी अन्न शिजवता येणार नाही, कचरा करता येणार नाही. गणेशोत्सव असल्यामुळे आंदोलकांमुळे वाहतुकीला कोणताही अडथळा होता कामा नये. आंदोलनात लहान मुलं, वृद्ध आणि गरोदर महिलांना सहभागी होता येणार नाही.
त्यांनी आम्हाला परवानगी दिली, सरकारने पण आणि न्यायालयाने पण. आम्ही मनापासून त्यांचं स्वागत करतो, कौतुक करतो आणि आभारही मानतो. पण आम्हाला जर एका दिवसाची परवानगी दिली तर एका दिवसात मागण्याची अंमलबजावणी करा लगेच. नसता मी जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत बसणार आहे. मात्र बाकीचे काय रूल त्यांनी घातलेत ते मी संध्याकाळी शिवनेरी गडावरती बघतो. त्यानुसार मराठा समाज आम्हाला आडमुठेपणा करायचा नाही, काही करायचं नाही. त्या सगळ्या नियमाचं 100% आम्ही पालन करणार.
लोकशाहीमध्ये आंदोलन करणं किंवा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला हक्क मागण्याचा अधिकार, परंतु आपल्या आंदोलनामुळे इतरांची गैरसोय होणार नाही याची काळजी मात्र घेतली पाहिजे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही आमच्या मंत्रिमंडळाने मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा आम्ही निर्णय घेतला.
गोळ्या घातल्या तरी माघार घेणार नसल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. आणि गणेशोत्सवात जरांगे पाटील मुंबईत येत असल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान यावर जरांगे पाटलांनी देखील रोखठोक भाष्य केलंय.
devendra fadnavisनी काय गोळ्या घालायच्या ते मला घालावं, मै जात ती दहे त्यांनी गोळ्या घालून मारून टाकावं. आम्ही गोळ्या झेलायला तयार आहेत, पण शांततेच्या पुढे जायला तयार नाहीत. आम्ही शांतताच ठेवणार, कायद्याचे सगळे नियमच पाळणार. तुला काय गोळ्या घालायच्यात घाल. आम्ही हिंदू असून आमच्या गणपती बाप्पाला आम्ही कसं काय अडचण आणू? आमचा सण आहे, आम्ही तीनदा तीनदा चार चारदा पाय पडतो मंदिरात सकाळ संध्याकाळ.
मराठा आरक्षणासाठी जरांगेंसोबत मराठा समाजाचा मोर्चा मुंबईकडे वळालाय. याआधी जरांगे पाटलांचा मोर्चा मुंबईच्या वेशीपर्यंत धडकला होता, मात्र आता थेट मुंबईत घुसण्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. त्यामुळे आता चर्चा नव्हे तर अंमलबजावणी करा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. तर जरांगे पाटलांनी आंदोलन स्थगित करावं असं आवाहन राधाकृष्ण विखे पाटलांनी केलंय.
डायरेक्ट GR काढणे आणि अंमलबजावणी करणे.
कोणीही आलं तरी चर्चा होईल, पण माघार नाही.
नाही नाही, माघारी समन संपला आता. ती विषय 2 वर्ष माघारच घेतली.
आता आरपार,
आरपार निर्णायक टप्पा जिंकूनच माघारी यायचं, नाही तर सगळा मराठा 707 कोटी मुंबईत घुसणार.
एक तर विजयी येणार.
त्यामुळे सरकारची भूमिका सकारात्मक आहे. मला वाटतं माझी आजही या निमित्तानं जरांगे पाटलांना विनंती आहे की त्यांनी हे आपलं आंदोलन स्थगित करावं. सरकारच्या भूमिका जर सकारात्मकच आहे आणि ती त्यांची भूमिका आहे, त्यासाठी सरकारनं नेहमीच सकारात्मक विचार केलेला आहे. तर मला वाटतं त्यासाठी त्यांनी जो आता हे सुरू केलेलं जे आंदोलन आहे, शेवटी त्यांचा तो अधिकार आहे. मी काही त्याबद्दल माझा काही आक्षेप काहीच नाही आहे. त्यांच्या आंदोलनालाही माझा कधी विरोध नाही आहे, परंतु आमची भूमिका नेहमी शासनाची सकारात्मक राहिलेली आहे.
ऐन गणेशोत्सवात जरांगेंचा मोर्चा मुंबईकडे निघाल्यामुळे विरोधकांनी देखील सरकारवर निशाणा साधलाय. दोन पाऊल पुढे जाऊन सरकारने जरांगेंसोबत चर्चा केली असती तर ही वेळ आली नसती अशी टीका नाना पटोलेंनी केली आहे. तर सरकार जरांगेंसोबत चर्चा करायला तयार असल्याचं शंभूराज देसाईंनी म्हटलंय.
बघा, माननीय न्यायालयांच्या आदेशाचं पालन केलंच पाहिजे अशी भूमिका आमची आहे. पण सरकारनी दोन पावलं पुढे जाऊन त्यांच्याशी बसलं पाहिजे, त्यांची चर्चा केली पाहिजे. या पद्धतीनं सातत्यानं गेले 5 वर्ष या महाराष्ट्रामध्ये, जवळपास 2.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची धग पेटत होती, महाराष्ट्र पेटत होता आणि सरकार आपले उद्योगपत्यांशी त्यांचे व्यवहार चाललेले होते. असं हे सरकार राहू शकत नाही.
मुंबईचा गणेशोत्सव किती मोठ्या प्रमाणात साजरा होतो आपण सगळेजण पाहता. मुंबईकरांच्या गणेशोत्सवामध्ये काही त्याला अडचणी निर्माण होऊ नयेत आणि म्हणून माननीय न्यायालयानं सुद्धा मला वाटतं काल काही आदेश दिलेले आहेत की अशा पद्धतीचं मुंबईमध्ये मैदानावर त्यांना आंदोलन करता येणार नाही. त्यामुळं माननीय मनोजदादांनी सामंजस्याची भूमिका घ्यावी, चर्चेची भूमिका स्वीकारावी. सरकार त्यांच्याबरोबर चर्चा करायला केव्हाही तयार आहे.
जरांगे पाटलांनी नाव न घेता पुन्हा एकदा devendra fadnavis यांच्यावर निशाणा साधलाय. मराठा आरक्षणावर एकनाथ शिंदेंना बोलू दिलं जात नसल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय.
मंत्री बोलत नाही त्याचं ठीक आहे. एकनाथ शिंदेंनी शपथ घेतली होती, तेही बोलत नाही अहो आरक्षण या विषयावर.
बोलू दिलं जात नाही. चला, बोलू दिलं जात नाही.
त्यांनाही थांबवलं जात आहे. मला एक मंत्री बोलत नाही त्याचं ठीक आहे. एकनाथ शिंदेंनी शपथ घेतली होती, तेही बोलत नाही अहो आरक्षण या विषयावर.
बोलू दिलं जात नाही. चला, बोलू दिलं जात नाही.
त्यांनाही थांबवलं जात आहे.
दरम्यान ज्या मागण्यांसाठी जरांगे पाटील आक्रमक झालेत त्या मागण्या कोणत्या आहेत त्यावर एक नजर टाकूया. मराठा समाजाला ओबीसी मधून सरसकट आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे पाटलांची आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठा आणि कुणबी एकच असा अध्यादेश काढावा, हैदराबाद, बॉम्बे, सातारा संस्थांचे गॅझेट लागू करा, मराठा आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नोकरी आणि आर्थिक मदत द्या. जरांगे पाटलांचं भगवं वादळ हे मुंबईकडे निघालंय. जरांगेंनी आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यामुळे मुंबई पोलिसांनी त्यांना आझाद मैदानावर एक दिवस आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे. तर एक दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास आझाद मैदानावर ठाण मांडून बसणार असल्याचा इशारा जरांगे पाटलांकडून देण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.